मम्मीच्या हाताला मेहंदी लागली आहे का?
हो, जसं तुला चहा गाळायला मेहंदी लागली होती तसं माझ्या हाताला ती खोलून द्यायला मेहंदी लागली. सर्वात आधी तुम्ही माझ्या बेडरूमची अवस्था बघा. तर हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. तर सकाळी उठली, सर्व कामं आवरले, अजून म्हणजे भाजी वगैरे सर्व झालेलं आहे, फक्त चपात्या बाकी आहेत, ते जरा मी बाजूला ठेवलं. आणि सर्वात आधी हा जो माझ्या रूममध्ये पडलेला सर्वकडे पसारा आहे तो नीट करते, कारण दोन तीन दिवस झाले पाऊस सुरू होता आणि कपडे सुकले नव्हते, मग त्यामुळे ते आणले की हॉलमध्ये ठेवून द्यायचे. आता पहिला म्हटलं ते चपात्या वाढल्यास नंतर करते, सर्वात आधी रूमची अवस्था आहे ती जरा नीट करते. आणि हो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करत जा, त्याने आम्हाला मोटिवेशन मिळते. तर जाऊ आमच्या नाईट ड्युटी करून आल्या, मस्त झोपले आहेत सात वाजतापासून, आणि मी माझं सुरूच आहे, हे करू दे ते करू दे, आणि मॅडम मस्त लोळण घेत आहे. माझं ऐकून येऊन मला कानाखाली मारायला. बाप रे, कशी बसलेली भूतींसारखी. भूता हो मैं. खरं तर मी जाऊलाच उठवायला गेली होती, कारण की त्या झोपलेल्या होत्या आणि मी काम करत होती, हे मला काही बघवत नव्हतं. माझ्या एक गोष्ट लक्षात येत नाही, ज्या वेळेस आपण नवीन कपडे घेतो त्यावेळेस आपल्याला अजिबातही वाटत नाही की आपल्याकडे भरपूर कपडे आहेत, पण ज्यावेळेस आपण धुतो किंवा कपड्यांच्या घड्या करतो आणि आपल्या कपाटात जागा बघतो त्याच वेळेस आपल्याला काय वाटतं की आपल्याकडे खूप सारे कपडे आहेत. हा प्रश्न मला नेहमीच पडतो, पण उत्तर अजूनही भेटलेलं नाही. जर तुमच्याकडे उत्तर असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मगाशी ज्यावेळेस रूमचा दरवाजा खोलला त्यावेळेस तुम्ही माझ्या रूमची अवस्था बघितलीच होती. आता तुम्ही बघू शकता किती छान दिसते. नीट नेटकं ठेवल्यानंतर काहीही छानच दिसतं. ते आवरलं आणि आली किचनमध्ये स्वयंपाकाला. आता मी स्वयंपाक करत होती, म्हटलं आता फ्रीजमधून काकड्या काढते, कारण की आपण एकदम काकड्या करतो त्या थंड्यागार असतात, आणि मला मला आधीच सर्दीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी त्या फ्रीजमधून काढून ठेवते, जोपर्यंत त्या म्हटलं माझा स्वयंपाक होईपर्यंत त्या काकड्या रूम रूम टेम्परेचरवर येऊन जातील. मी त्या काकड्या काढल्या आणि हा फ्रीज बंद केला. त्या फ्रीजच्या वर होत्या हे सामान असा पडलं आणि ठाचकन फुटलं, झाले सर्व काच काच. म्हणून माझी जाऊ मला बोलतच असते की तू एक काम ढंगाचं करत नाही. तर त्यांचं तसं म्हणणं ते पण बरोबर आहे, पण मला असं वाटलं नाही फ्रीजवरचा कसा थबुडा पडेल. तर मी इथे जुनी टेक्निक यूज केली. गावी कसं जर काच वगैरे तुटला आणि बारीक बारीक काच असले तर त्यासाठी शेण घ्यायचे आणि शेणावरती ते असं डॅब डॅब करून ते सर्व जे काच आहेत त्याला लागून जायचे. पण आता इथे शेण नाही आहेत, त्यामुळे मी कणकाचा थोडासा भाग घेतला आणि त्याला डॅब डॅब करून खूप असे बारीक झालेले जे काच आहेत त्याला लावून घेतले. त्यानंतर ते सांडलेलं एसेन्शियल ऑइल ते सुद्धा कापडाने पुसून घेतलं. मी बसलेली मीनूचा फोन बघत होती, तेवढ्यात बिट्टूने सनस्क्रीन लोशन घेतला आणि माझ्या पाठीमागे होती आणि सांडून टाकला. आता इथे लपली आहे, म्हणजे नू मम्मीला सांग मी तिचा सनस्क्रीन सांडवलाय आणि मी इथे लपते. काय थांब ना, तुझी पिटाईच करायला लावते मी, थांब. <laughs> हसू नको, थांब ना. मीनू हे बघ एवढा सनस्क्रीन सांडवला.
सांगू दे, तू तिथंच होतीस ना.
मी तिथे होते, मी मोबाईल खाली बघत होती तुझा.
पण नाहीये.
लपली ना ती.
तिची पाटच लाल करते मी आता.
<laughs>
कुठं गेली ते?
ही
इकडे या म्हटलं ना, लाड करते ना.
चेहरा क्या देखते हो. किती गोड स्माइल दिली ना माझ्या मिस्टरांनी. चला तुम्हाला जाऊची गंमत दाखवते. आताच थोडा वेळ झाले ना, झोपेतून उठली मी. आता आंघोळ केली, जेवण केलं आणि आता झोपते ती. मार्केटमध्ये जाऊ तर नाही म्हणते मला.
मार्केटमध्ये तर येत नाही बाबा, मी इथं करून आली. मी काय झोपली होती तुझ्यासारखी.
मग झोपली ना सात वाजतापासून, तर आता उठली एक वाजता, एक का दीड वाजता.
मग झोपली तर पागल झालीस का? पागल बाई.
आता ढोचलं आणि आता परत झोपली. आता किती तीन वाजले.
मग
सर्दीमुळे कणकण कणकण <clears throat> होत आहे. मी ते अशीच एडिट करत होते, बसलेली होती आणि माझे मिस्टर इथे बसलेले होते, मी इथे बसलेली होती. मी <clears throat> मोबाईलमध्ये एडिटिंग करत होती आणि एकदम असं मला कणकण व्हायला लागलं. डायरेक्ट फोन ठेवला आणि तिथेच एक सेकंडसाठी डोळा लावला आणि लगेच उठले. जसा मी डोळा लावला तसं तर मग जास्तच रसरस रंग करायला लागलं. आता म्हटलं मी उठतही नाही, आता माझी तब्येत खराब झाली आणि खरंच खूप कणकण होत आहे आणि अंग पण दुखत आहे भरपूर सर्दीमुळे. जेव्हापासून सर्दी झाली ना तेव्हा, कालपासून सर्दी आहे म्हणा, आजपासूनच नाही, पण आज जरा जास्तच वाटत आहे. <clears throat> काल परवापासून तर माझी काही करायची पण इच्छा नाही होत आहे, ना ब्लॉगिंग ना मिनी ब्लॉगिंग ना व्हिडिओ, काहीच नाही. पण ते शेवटी दोन तीन प्रोडक्ट होते ज्याचे व्हिडिओ बनवायचेच होते मला, कारण की त्यांची लास्ट डेट होती. जर त्याचे व्हिडिओ बनवले नसते तर ते ते तसेच पडले असते, मलाच ठेवावं लागले असते. म्हणून त्याचे मी व्हिडिओ बनवले कसे तरी. मॅडमला म्हटलं चला, तर मॅडम आपल्या मस्त उद्या जाऊ परवा जाऊ, उद्या जाऊ परवा जाऊ असंच करतात. बघू आता तर उद्या परवा कधी येतो. आणि बरं झालं आम्ही गेलो नाही, कारण मला तसंच कणकण होत आहे. बाहेरून जर गेलं, बाहेर गेलो असतं आणि घरी आलो असतं तर मी काहीच करायच्या कामाचे राहिली नसती. मी स्वयंपाक पण केला नसता, काही नाही, डायरेक्ट अंगावर घेऊन झोपून राहिली असती.
तर तिने बरं झालं नाही म्हटलं.
या शर्टवर पॅन्ट दे.
<laughs> या शर्टवर पॅन्ट नाही, पॅन्ट पॅन्ट चेंज कर,
मग कोणती घालू?
जीन्स घाल ना, ब्लू जीन्स. एवढा मोठा ढोला झालाय पण त्याला अजूनही कपड्यांचा सेन्स नाही, काही कॉम्बिनेशन नाही, कसं घालायचं काय घालायचं. अजूनही एवढा मोठा झाला पण तरी तो विचारल्याशिवाय कपडे घालत नाही. जा, एक तर शर्ट चेंज कर, एक तर पॅन्ट चेंज कर, जा. बापरे पैसे, हो पैसा आहे बाबा, पैसेवाला हो गया रे तू. <laughs> कोणी दिले अरे तुला पैसे?
हा
पाचशे रुपये कोणी दिले?
तुम्ही
कशासाठी?
म्हटलं होतं द्या,
मग देऊन टाक ना मला पैसे.
मजाक केली ना.
पैसे विषय मग.
हे मम्मीनी फीस भरायला दिली.
अच्छा, मी म्हटलं तुझे दादू आणि ते पाचशेची नोट. ओ my God.
Biscuit आहे का मम्मी?
नाही ना बच्चा, बिस्किट नाही आहे ना. किती सारे चॉकलेट खाल्ले आज बिट्टूने, सकाळपासून नुसतं चॉकलेटवर आहे बिट्टू. बिट्टू काय दोनच खाल्ले का?
खाल्ले.
बघ, सकाळी मी दिलं, स्कूलमध्ये मिळाले तीन, तिकडं आल्यानंतर खाल्ले दोन, आता खाल्ले दोन, दोनच झाले का मग एवढे सारे? आ? मला उल्लू बनवते का तू? होय का आजी, मला उल्लू बनवते का? थांब, हिला चहा ठेवायला सांगते. मेरी माँ उठ, चाय रखो जरा.
का तू ठेवत आहेस का? कालपासून तू ठेवत आहेस का?
दोनच दिवस तू ठेव, कालच ठेवला ना, एवढी काय सांगतेस तू?
तू ठेवत आहेस का? तू एवढी ॲटिट्यूड न सांगायला आली, कालपासून तू ठेवत आहेस का?
कालच ठेवला ना तू. चहा ठेव, चहा ठेव, चहा ठेव.
ठेवत नाही, जा. काय करू शकते तू? काहीच नाही ठेवू शकत.
मुक्का मारू शकते ना मी?
मी सोडू शकते का? तो कालपासून
मुक्का मारू शकते. उई, उई, उई.
हसणे का कारण
उस हसने का कारण है तुझे मुक्का मारने का.
काय करायचा उगाच चिमटलं असतं ना. अरे मा,
आई मा,
हा
प्रेमाच्या लायकीचीच नाही असतो बिट्टू, माहिती आहे का?
बघ,
माहिती आहे का? कशी सांगते वर तोंड करून, माहिती आहे का?
तू आली का ट्युशन वरून? तू ट्युशन वरून आले नाही, तुला इकडे कोणी सांगितलं इकडे यावं लागते असं हे करावं?
माधुरीने सांगितलं. बिट्टूला मला कशाला सर्वांनाच आवडतात तुपामधले फ्राय केलेले मखाने. <laughs> भागो उस चुड़ैल के जुलुम से भागो बच्चा. पळाली ती मोबाईल.
मला पण भाज, मी पण खाणार आहे.
चहा ठेव पहिला.
चहा नाही ठेवत मी.
मी नाही ठेवत, मी नाही मी नाही भाजत.
भाजले नाही तर विचार करतो,
विचार काय करावा लागतं मला?
तू विचार करशील फक्त.
तू चहाने ठेव तर मी कशाला करू?
चार दिन दी जवानी आहा आहा. पुढे पुढे कुछ नाही. ते सर्व पडले तुम्ही लावले ते, काळजी करू नका. तुमची पावडर घेऊन गेली मुलगी, तिच्याकडे बघा जरा एकदा. बिट्टू गोड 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 बोलते आणि पटकन क्रीम साबण काही असेल तिच्या रूममधलं पटकन पटकन घेऊन बाहेर, म्हणजे लक्षात पण येऊ देत नाही लगेच. मला thank you. अरे ले लिया मेरा. हळू टाकायचं हळू, नाही तर दाताला लागतं मग. बाप रे, मी नाही करणार आ, तू मस्करी करते माझी, मी करणारच नाही या. नाही नाही, मी मस्करी मला नकोस आता. <laughs> नको. आता रागवली ती, तिने मला दिला आणि स्वतःच रागवली. मी दुसरं घेऊन या. मी दोन आणते, मी एक खाल्लं ना, मी तुझ्यासाठी दोन घेऊन येते. सोड मला. कढईमध्ये आहेत ना? नाही ना, माझ्या सोनूसाठी बनवले. घे. हम्म. खरंच आहे, दादा म्हणायचं ना.
काय रडत आहे?
आई.
माझ्याकडे माझ्याकडे असे हजारो आहेत.
स्कूलमध्ये मिळालं ते हजारो तू विकत घेतले असतील ते तिला.
तिचा आनंद बघ ना.
हा, तिला ते स्कूलमध्ये मिळालं. तिच्या स्कूलमध्ये कोणाचा तरी बर्थडे होता, त्याने चॉकलेट आणि हे दिलं आणि हे दिलं.
पण एवढा आनंद मोठा.
तू तुझ्या फ्रेंडचा
बापा, तीन चॉकलेट.
मानवी मानवी इकडे.
मानवी.
मुस्लिम मामी.
<laughs> काही बोलते बिट्टू.
मम्मी काय
नुला मार. तुझं चहा नाही रखने वाली थी ना रे?
जायश करते.
हा हा, ऐश करले.
मम्मीच्या हाताला मेहंदी लागली आहे का?
हो, जसं तुला चहा गाळायला मेहंदी लागली होती ना, तसं माझ्या हाताला ती खोलून द्यायला मेहंदी लागली.
माझी मम्मी मेहंदी लागली का इथे?
हो, मेहंदी लागली.
बघ बरं, तिच्या हाताला मेहंदी लागली का?
हो.
बघू दे तर मेहंदी आहे का?
अगं जा तिकडे, मस्करी करते ती.
बघू दे, बघा बघ मग.
अ से अनार,
अ से आम, ई से इमली, ई उ से उल्लू, उ से ऊन, उ से उल्लू.
ई से ई से. इथे थोडाफार बिट्टूचा अभ्यास घेतला. त्यानंतर किचनमध्ये आली. इथे पावट्याच्या शेंगा केला, ज्या मला भरपूर आवडतात. त्यानंतर किचनमध्ये आर्यन सुद्धा आला. काहीतरी आमच्या गोष्टी सुरू होत्या. आता त्याचा बर्थडे येणार आहे, त्यामुळे त्याला विचारलं की तुला काय गिफ्ट पाहिजे.
असं आठवण घेऊन देता का?
हा
घेऊन देणार.
नाही, विचारते मी.
आयफोन आवडते मला दे.
ओ
आयफोन नाही घरी.
मेरी औकात के बाहर का मांग लिया. सर्वच आहे. काय द्यावं? हम्म, तुला असं वाटतंय का मी बिना फालतूच्या वस्तू देते?
मग काय करशील?
सरप्राईज आहे बेटा.
देणाऱ्याची फक्त मनात आहे.
हम्म?
देणाऱ्याची फक्त मनात आहे.
विचार करत आहे द्यावं, मग असं वाटतं राहू द्यावं, कशाला सर्वच तयार उघडे.
हा दे दे.
आ राहू दे, पैसे वाचतील तेवढे माझे.
काहीच नाही माझ्या. नाही नाही नाही.
राहू दे, राहू दे. त्यानंतर सर्वांच्या गप्पा गोष्टी करत जेवण झाले. गॅस ओटा मी तसाच ठेवला होता, तो जाऊन पुसून घेतला. छोटी जाऊ बसलेली आहे आणि मोठी जाऊ काम करत आहे, हे तर तुम्हाला काहीच ठिकाणी बघायला मिळत असेल. ओ आजीबाई, आजीबाई, ओ आजीबाई, आजीबाई.
देऊ का तुझा काढा?
आई, मला वाटलं ऐकायला येत नाही. रात्रीचे साडे दहा वाजले तरी अजून यांची मस्ती सुरूच आहे. आजचा ब्लॉग इथेच संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.